नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. परवाच नागपंचमीचा सण होऊन गेला आणि त्या सणाचा उरलेला लाह्यांचा चिवडा मी इथं केलेला आहे. आणि बरं का, असा हा चिवडा सगळ्यांनाच खूप आवडतो आणि करायला पण एकदम हा सोपाच आहे. मग त्यासाठी मी इथं हे एक टोपलं लाह्या एवढं इथं मी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथं सात आठ पाकळी लसूणचे आणि स्वच्छ धुवून हे कढीपाला घेतलेली आहे. तसेच एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा वाटी फुटाणे आणि एक वाटी भाजलेले शेंगा हे घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी इथं दोन पळी तेल घालणार आहे. या चिवड्यासाठी जरा जास्तच तेल लागणार आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर हे जिरे, मोहरी, तीळ आणि लाल मिरच्याचे बिया असं मी हे मिक्स करून ठेवलेलं आहे आणि तेच हे फोडणीसाठी मी वापरत आहे. आणि इथं हे आता तेलामध्ये जिरे मोहरी घातल्यानंतर ते लाल झाल्यानंतर इथं मी हे कढीपाला सगळं कढईमध्ये घालत आहे. आता कढीपाला घातलं की दोन मिनटानंतरच मी याच्यामध्ये फुटाणे हे घालणार आहे. आता फुटाणे घातल्यानंतर मी इथं दोन मिनटापर्यंत हे परतून घेणार आहे, कारण माझे शेंगा हे भाजलेलेच आहेत, त्याच्यामुळे जास्त उशीर हे भाजायचे नाही आहेत मला. आता फुटाणे भाजायचे झाले, त्याचबरोबर मी इथं शेंगा पण घातलेली आहे आणि आता दोन्ही पण मी हे दोन मिनटापर्यंत व्यवस्थित असं परतून घेणार आहे. जर तुम्ही कच्चे शेंगा वापरत असाल तर शेंगा पहिल्यांदा घाला, नंतर फुटाणे घाला. आता हे सगळं लाल झाल्यानंतर मी इथं हळद आणि मीठ हे घालत आहे आणि दोन्ही घालून परत ह्याला आपल्याला एक मिनटापर्यंत परतून घ्यायचं आहे. आता सगळं व्यवस्थित असं हे परतणं झालेलं आहे आणि त्याचबरोबर आता हे टोपल्यातले लाह्या मी सगळंच कढईमध्ये घालत आहे. सगळंच आपल्याला व्यवस्थित असं कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि सगळं घालणं झाल्यावर दोन मिनटापर्यंत आपल्याला व्यवस्थित असं हे भाजायचं आहे. आता एक गॅस एकदम बारीक मीडियममध्ये करून हळूवार आणि व्यवस्थित असं हे आपल्याला दोन मिनटापर्यंत चांगलंच हे भाजून घ्यायचं आहे. लाह्या हे नरम असतात आणि ते दोन मिनटापर्यंत कढईमध्ये व्यवस्थित परतल्यानंतर थोडेसे हे कुरकुरीत असे होतात. आता सगळीकडून व्यवस्थित परतणं झाल्यानंतर चिवडा हा तयार आहे. नुसते पांढरे लाह्या हे खायला कोणाला पण जास्त आवडत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही चिवडा घरात करून ठेवलो तर लहान पोरांपासून ते मोठ्यापर्यंत सगळेजण हा चिवडा आनंदाने खातील. तर मग काय मंडळी, चिवडा तर तयार झाला. मग येताना तुम्ही खायला एकदम कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारा लाह्याचा चिवडा तयारच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.